आहे त्या साहित्यामध्ये आणि घरचं सगळं साहित्य वापरून जर आपण पिझ्झाऐवजी घरीच पराठा बनवला तर साध्या आणि सोप्या अवेलेबल असणाऱ्या वस्तूमध्ये बनवलेला पराठा कसा बनवायचा, चला तर रेसिपी सुरू करूया. मी ना लाल भोपळ्याची भाजी म्हणजे डांगरसुद्धा म्हणतात बरं का, त्याची मी भाजी बनवून घेतलेली होती. पण काय मुलांना काहीतरी चटपटीत खायला तर आवडतं आणि चॉप केलेला कांदा होता. भोपळ्याची भाजी, त्यामध्ये भाजी तर बनवलेली होती पण त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि चॉप केलेला कांदा आणि चपात्याच्या दोन अशा चपात्या लाटून घेतलेल्या होत्या छोट्या आकाराच्या. त्यावरती मी सगळं मिश्रण टाकलं आणि काय केलं, मस्त असं साईडने दाबून घेतलं. हातावरती थोडं थापल्यासारखंसुद्धा मी केलं. छान असं थापून घेतलं, एकमेकांना असं चिटकलं पाहिजे आणि मस्त तव्याला ना तूप लावून घेतलं. बरं, तुपाऐवजी तेलसुद्धा वापरलं तरी चालेल. बरं, इतकं सुंदर असा पराठा झाला होता. बरं, पिझ्झाला काय घेऊन बसला आहे मरणाचं, त्याच्यामध्ये चीज घालतात, काय काय घालतात ते आपण कधी डोळ्यानं तर बघितलेलं नसतं. मी तर कधी खात नाही, खाल्लासुद्धा नाही. आणि ही लाल भोपळा डांगरसुद्धा म्हणतात बरं का ह्याला, त्याची मी भाजी बनवलेली होती. बरं, भाजीची रेसिपी बघायची असेल तुम्हाला हवी असल्यास मला कमेंटसुद्धा करायला अजिबात विसरू नका. मी अशा काय केलं माहिती आहे का, तव्यावरती तर आपले आपण पराठा टाकलेलाच आहे. दोन अशा मी छोट्या आकाराची गोळे घेतलेले होते. पिठाचं पीठ आधीच मळून ठेवलेलं होतं आणि असं लाटून घ्यायचं. जास्त मोठं नाही करायचं, जास्त मोठ्या जर दिसले तर मुलांना ना खायला नको वाटतं, अरे बापरे एवढे मोठे असं बोलतात. त्यामुळे काय करायचं, छोट्याच आकाराच्या दोन पोळ्या लाटून घ्यायच्या. बरं, आमच्याकडे जास्त पोळ्या म्हणत नाही, चपातीच म्हणतात. तुमच्याकडे पोळ्या म्हणत असतील तर चालेल. जसं आहे तसं करणं हे महत्त्वाचं असतं ना. बरं, मी तर काय करत असते, जसं आहे तसं जे अवेलेबल आहे तेच वापरून बनवत असते. वेगळं काही करत बसलं तर खर्चाचा किती बोवाटा होतो ना घरामध्ये. आणि मिस्टरांना तर काय होतं मग, त्यांचा अजूनच जास्तीच बोबाटा असतो. बरं, आहे ते अवेलेबल वस्तूमध्ये बनवलं आणि त्याच्यामध्येच आनंद असतो. बरं, तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली पोळी ना पराठा बरं का, आणि मस्त असं खरपूस भाजलेलं आहे बरं, खाली वरी तूप टाकून मस्त खमंग कुरकुरीत पण लागतो बरं का खाताना, छान असं भाजलेलं आहे. आणि पराठा आपला मुलांना काय होतं तसंच कट करून वगैरे तसंच खायला द्यायचं नाही, कट वगैरे करून द्यायचं. आणि छान खमंग असं आपलं पराठा खाण्यासाठी तयार झाला. बरं, कोणाकोणाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. आणि पराठा तयार तर झाला आहे. आता परत आपल्याला पोळीला काय करायचं, पहिल्यांदा तेल किंवा तूपसुद्धा लावलं तरी चालेल. तिखट, मीठ, एव्हरेस्ट मसाला, कांदा मसाला, काश्मीर लाल मिरची पावडर, साधी मिरची पावडर, हळद टाकली आणि मीठसुद्धा टाकलेलं होतं. बरं, मी चॉप केलेला कांदा बारीक एकदम चॉपर मी चॉप केलेला होता तो सुद्धा टाकला. त्यावरती पसरवून घ्यायचं आणि जी भाजी उरलेली होती थोडीशी तीसुद्धा टाकायची, पण पहिल्यांदा मी मीठ टाकलं. त्याच कांद्यावरती काय करायचं, भाजी जी होती उरलेली तीसुद्धा भाजी परत त्यावरती टाकलं आणि थोडंसं दाबून घेतलं. आणि वेगवेगळं होऊ नये टाकल्यानंतर, भाजल्यानंतर वेगळं झालं तर चालेल. बरं, आता आपल्याला काय करायचं आहे, तव्यावरती आपल्याला पराठा हा टाकायचा आहे. बरं, तुम्हाला तूप आवडत असेल किंवा तेल आवडत असेल तरी चालेल. बघा, जरा मोबाईल इकडं तिकडं थोडासा झाला बरं का, पराठा आपला तयार झाला. आणि तूप लावून घ्यायचं तव्याला आणि आपला हा पराठा त्यावरती टाकून घ्यायचा. बरं, मध्ये मध्येच ना फोन वाजत होता, त्यामुळे मला ना लक्ष फोन आल्याकडे जात होता बरं का. बरं, पराठ्याला ना खाली बरी तूप लावून घ्यायचं आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचा. बरं, तुम्ही ह्या शाळेच्या डब्याला सुद्धा देऊ शकता आणि कोणी आलं घरी आपलं त्यांनासुद्धा खमंग पराठा असा खाऊ घालू शकता. बरं, सगळे आवडीने सुद्धा खातील बरं का. मला वाटत नव्हतं, घरी पराठा बनवला होता आणि मी काय केलं, घरी जेवायला आल्याच्या नंतर हे जेवायला आले घरी आणि मी त्यांना हा पराठा वाढला होता, पण काहीसुद्धा एक शब्दसुद्धा त्यांनी केला नव्हता की हा पराठा कशाचा आहे का आहे. टेस्ट महत्त्वाची असते बरं का, आणि फक्त बनवणं महत्त्वाचं असतं. पर तुम्हाला यावर काय वाटतं मला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. पर पराठा खमंग असा पराठा आपला झालेला आहे. बघा, लेअरसुद्धा दोन झालेले आहेत, पण मला तसाच खायचा नाही आहे आणि तसाच द्यायचा नाही आमच्या सानूला. बघा, मी चाकूच्या साहाय्याने असं कापलेलं आहे. आहे ना सँडविचसारखं. काय करायचं त्या पिझ्झाला आणि बाहेरच्या हॉटेलमधल्या सँडविचला. बघा किती सुंदर असा झालेला आहे. बरं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.